मिनिमम 5,000चा माल भरा, त्याच्यामध्ये टोटल तुम्हाला 200 प्रकार देऊ आम्ही 5,000मध्ये. पण कुठलाही व्यवसाय चालू करायचा असेल तर सगळ्यात पहिलं आपल्याला सेट पाहिजे की आपल्याला हे जमल का नाही हे आपल्याला माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचं. तर ॲव्हरेज जर आपल्याकडे कुठल्या दुकानदाराने 5,000चा माल भरला तरी पण त्याला 3,000 रुपये वरती भेटतात, 3,000 ते 4,000 रुपये वरती, म्हणजे 5,000चे 9,000 रुपये होतात.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण युवकांना आणि युवतींना व्यवसायाची कमी गुंतवणुकीची संधी पाहिजे होती, ती संधी घेऊन आलेलो आहोत. ना तुम्हाला कुठला माल तयार करायचा आहे, ना तुम्हाला कुठली कंपनी टाकायची, तुम्हाला फक्त माल खरेदी करायचा आहे आणि तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा आहे. कमी गुंतवणूक, ज्याची मार्केटला मागणी जास्त आहे, जे उत्पादन मार्केटला जास्त विकतंय, अशा उत्पादनाबद्दल आज आपण एका खूप मोठ्या दुकानात आलेलो आहोत, मॅन्युफॅक्चररकडे आलेलो आहोत, जे तुम्हाला एक उद्योजक करणार आहे. मग ते कोणकोणते प्रोडक्ट आहेत, कशा पद्धतीत खरेदी करायचे, ते कुठे विकायचे, त्याची मार्केटिंग कशी करायची, आज आपण सविस्तर पाहणार आहोत. पण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ग्रीनरी प्रीमियम अगरबत्तीचे जे मॅन्युफॅक्चरर आहेत, जे खूप मोठे होलसेलर आहेत, त्यांच्या इथं आलेलो आहोत. जे आपण आज तुम्हाला म्हटल्याप्रमाणे त्या पूर्ण अगदी व्हाईट लेबलिंगपासून ते अगदी तुमच्या सुगंधालयापर्यंत जे जे उद्योगाच्या कन्सेप्ट आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. सर, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव ओमकार. मी ॲज अ ग्रीनरी अगरबत्तीमध्ये सेल्स ऑपरेशन्स बघतो. आपण आता ग्रीनरी प्रीमियम अगरबत्ती गणेशपेठ पुणे या शॉपमध्ये आता आहे आपण. तर सगळ्यात पहिल्या व्हिडिओची माहिती देण्याच्या आधी आपण स्वामींना एकदा नमन करू, मग पुढच्या व्हिडिओला आपण चालू.
हो, स्वामींचा आज खूप मोठा वार आहे.
चला,
श्री स्वामी समर्थ. तुम्ही बोलताना खूप सुंदर म्हटलात, कुठलंही मॅन्युफॅक्चरिंग करायचे नाही, ना कच्चा माल घ्यायचा नाही, ना बनवायचा नाही.
बरोबर आहे, बरोबर
यामधून सुद्धा तुम्ही उद्योजक होऊ शकतात, चांगले पैसे कमवू शकतात. ही तुमची कन्सेप्ट काय?
बरोबर बरोबर. सगळ्यात पहिलं तरी कसं आहे, मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, भरपूर ऑप्शन आहेत की नाही का, की बायबॅक एक ऑप्शन आहे, बनवून आम्हाला द्या, असं भरपूर आहे. पण एवढं सगळं करण्यापेक्षा आपल्याकडे direct ready to move concept आहे. सगळ्यात पहिले तरी की सगळं आपल्याकडे इन हाऊस मॅन्युफॅक्चर आहे. ग्रीनरी अगरबत्ती नावाने आपला ब्रँड आहे. आपल्याकडं A to Z item स्वतः ओन मॅन्युफॅक्चरिंग करतो आपण. 450+ आयटम्स तुम्हाला एकाच ठिकाणी छताखाली भेटतील.
बरोबर.
त्यासाठी तुम्हाला सुरुवात तुम्ही छोट्यापासून पण करू शकता, का तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला शॉप कुठल्या प्रकारचं पाहिजे, कुठल्या ह्याचं ठेवताय तुम्ही, मार्केटमध्ये टाकताय, त्या हिशोबाने तुम्ही चालू करू शकता. निव्वळ कोण कोण तर घर बसून सुद्धा विकतात, असे पण आहेत की त्यांच्या सोसायटीमध्ये पण जाऊन विकतात, असे पण लोक आहेत आमच्याकडं जे ऑलरेडी.
हा, म्हणजे घरी माल ठेवायचा आणि सोसायटीमध्ये.
हो, महिला वगैरे भरपूर करतात. आपल्याकडे 3-4 बचत गट आहेत, ते आपल्याकडनं माल भरतात विकण्यासाठी. मग ते त्यांच्या ज्या सोसायटीमध्ये महिला आहेत त्यांना सगळ्यांना देऊन ते त्यांच्या हिशोबाने त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये विकतात. तशी पण आहेत आपल्याकडे भरपूर कस्टमर असे.
अच्छा, आता मला हे सांगा की एखाद्याला युवकाला एक पहिल्या वेळेस व्यवसाय सुरू करायचा, मग त्यांना माल किती खरेदी केला पाहिजे, कोणकोणता खरेदी केला पाहिजे, ती कन्सेप्ट काय?
बरं. सगळ्यात पहिलं तरी कुठलाही व्यवसाय चालू करायचा असेल तर सगळ्यात पहिलं आपल्याला सेट पाहिजे की आपल्याला हे जमल का नाही हे आपल्याला माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचं.
हा हा
असं नाही की करायचं म्हणून केलं, 2 महिने चालवलं, नाही झालं गेलं, असं नाही होत कधी पण. सुरुवात करताना तुम्ही काय केलं पाहिजे, सगळ्यात पहिलं तरी व्हिजिट द्या. काय होतं माहिती आहे का, नुसतं फोनवर माहिती घेऊन धंदा कधी होत नाही. आम्हाला असं वाटतं, जे आम्ही सांगतो कस्टमरला की प्रत्येकाला की डायरेक्ट नुसतं फोनवर येऊन माल मागवून काम तसं कधीच करायचं नाही. आमचं नाही, कुठल्याच कंपनीचं करू नका. सगळ्यात पहिले तरी तुम्ही व्हिजिट द्या, या प्रोडक्ट बघा. कसं होतं, समोर बघितल्याशिवाय तुम्हाला याचं वस्तूच कळत नाही की आपण कुठल्या गोष्टीबद्दल बोलतोय. तर एकदा या तुम्ही समोरासमोर बघा, प्रोडक्टची माहिती घ्या पूर्णपणे. आमची जी वेल मेंटेन टीम आहे पूर्णपणे, ती तुम्हाला पूर्ण गाईडलाईन्स देईल की काय काय करावं लागेल, काय काय नाही, तुम्हाला कुठल्या एरियामध्ये, तर कुठल्या कुठल्या एरियामध्ये पण एक स्पेसिफिकेशन असतं की सिटी एरियामध्ये फक्त बॉक्सच चालतात.
हा.
त्याच्याचबरोबर जे आपलं हे रुरल एरिया आहे त्या साईडला फक्त पाऊचच चालतात. असं दोन्ही ग्रामीण भागामध्ये पाऊचच चालतात, ही पण कन्सेप्ट आहे.
ग्रामीण भागात,
त्याप्रमाणे कुठल्या एरियामध्ये काय चालेल काय नाही हे सुद्धा आम्ही कस्टमरला सजेशन देतो की तुमच्या इथं हा माल.
तुम्ही कुठल्या रहिवासी, तुमच्या प्रिमाइसमध्ये काय चालू शकतं?
हो हो, ते सण आम्ही पूर्णपणे गाईडलाईन्स देतो आज सुरुवातीला तरी.
हां हां, अच्छा,
मग त्याच्यानंतर मग कस्टमरशी आमचं कम्युनिकेशन होतं. मग कस्टमरला आम्ही बजेट वगैरे घेतो की बाबा तुम्हाला कितीपासून चालू करायचं. आपण तर ऑप्शन मिनिमम 5,000 रुपयापासून ठेवलेला आहे आत्ता आपण 5,000पासून मिनिमम 5,000चा तुम्ही थोडा माल भरा.
5,000पासून
तुम्हाला जर घरापासून चालू करायचं असेल मिनिमम 5,000चा माल भरा. त्याच्यामध्ये टोटल तुम्हाला 200 प्रकार देऊ आम्ही 5,000मध्ये पण सगळं मिक्स देऊ आम्ही.
200
हो, होलसेलमध्ये पण मिक्स देऊ. असं नाही म्हणणार की तुम्हाला हे एवढंच घ्यावं लागेल, तसं नाही, तुम्ही मिक्स घ्या होलसेलमध्ये.
तुम्ही व्यवसाय सुरुवात कशी केली?
आता आमचे शेठ जे आहेत योगेश माकम म्हणून, त्यांनी सगळ्यात पहिले ह्या धंद्याची सुरुवात केली 2019 साली. तर त्यांनी सगळ्यात पहिलं तरी एका छोट्याशा 200 स्क्वेअर फूट जागेपासून चालू केली होती. आज इतकं मोठं साम्राज्य झालंय. त्याच्यामध्ये आमचं वाघोलीला मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे, कात्रज कोंढवा रोडला आमचं 5,000 स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे, 5,000 स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे, मार्केट यार्डला ऑफिस आहे आणि गणेशपेठच्या मेन मार्केटमध्ये आमचं 2 मजले पूर्णपणे शोरूम आहे असे.
5,000.
आणि आत्ता आम्ही टोटल 8 शहरात काम करतो. पण ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आम्हाला 5 वर्ष हा वेळ लागलाय. असं नाही झालं की आम्ही धंदा टाकला की 1 वर्षाने त्या गोष्टी झाल्यात. आमचे जे सर आहेत योगेश सर म्हणून, त्यांनी तेवढं पेशन्स ठेवलेत, तेवढा वेळ त्यांनी मेहनत केली.
जी ग्रीनरी प्रीमियम अगरबत्ती आहे, ह्या अगरबत्तीचं विशेष काय आहे जेणेकरून लोक आकर्षित होतात किंवा लोकांनी ती घेतली पाहिजे, त्याबद्दल काय सांगताल?
हो, सगळ्यात पहिलं तर आमची स्पेशालिटी बत्ती म्हणल्यानंतर, स्पेशल बत्ती म्हणल्यावर आमचे टोटल 4 सिरीज येतात. त्याच्यामध्ये मार्केटला सगळ्यात जास्त चालणारा हा हिना, हा एक काडी 1.5 तास चालते. हिना, गोपीचंदन, आरवी स्पेशल आणि अष्टगंध असे टोटल 4 फ्रेग्रन्स येतात त्याच्यामध्ये. त्याच्याचबरोबर आमच्या रेग्युलर कॅटेगरीमध्ये जर बघितलं आपण तर आमच्याकडं ही पण एक बत्ती आहेत.
हे येतात योगासना, मनशांती, कपूर लोबान, त्याच्याबरोबर अजून एक येते आमच्याकडे संस्कार म्हणून. ह्या बत्त्या टोटल 45 मिनटं चालतात. त्याचबरोबर हा असा लक्झरी जार येतो, हे आमचं टॉप सेलिंग आयटम आहे प्रीमियममधलं. ह्याच्यामध्ये पण टोटल तुम्हाला 8 व्हरायटी भेटतील. त्याचबरोबर आमच्याकडं धूपस्टिकसुद्धा असतात, धूपस्टिक पण खूप चालतात. धूपस्टिक, त्याच्यानंतर कोण धूप, ह्याच्यामध्ये पण ह्या धूपस्टिकमध्ये तुम्हाला टोटल 4 फ्लेवर भेटतील. चंदन, मोगरा, रोज, चंदन, मोगरा, रोज, पायनॅपल असे टोटल 4 फ्लेवर भेटतील तुम्हाला धूपस्टिक कोण धूपमध्ये. त्याचबरोबर हे जर धूपस्टिक बघितले तुम्ही, धूपस्टिकमध्ये पण तुम्हाला टोटल 6 फ्लेवर भेटतील. चंदन, मोगरा, रोज, कस्तुरी, पायनॅपल आणि संस्कार असे टोटल तुम्हाला 6 फ्लेवर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला ओला धूप पण आमचा खूप चालतो मार्केटमध्ये. असा ओला धूप भेटेल. ओला धूपमध्ये तुम्हाला टोटल 4 व्हरायटी भेटतील. चंदन, मोगरा, रोज आणि गुगळ असे टोटल 4 फ्लेवर भेटतील तुम्हाला. त्याचबरोबर भीमसेनी कपूर, आमचा बाजारामध्ये भीमसेनी कपूर हा खूप चालतो. भीमसेनी कपूरमध्ये आपल्याकडं पाऊच आणि बॉक्स दोन्ही पण आहे. हे असं बघू शकता तुम्ही, भीमसेनी कपूर पावशर पॅकेजिंग आहे. 20 ग्राम, 40 ग्राम, 100 ग्रॅम आणि पावशर असे टोटल 4 बॉटलमध्ये पॅकेजिंग येईल. त्याचबरोबर तुम्हाला भीमसेनी कापूरचं असा पाऊचमध्ये पण पॅकेजिंग येईल तुम्हाला, हे पण अवेलेबल आहे आपल्याकडं. तसंच साधा कापूर, साधा कापूर आपल्याकडं पाऊचमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि बॉटलमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर आमचे कपूरदाणे पण खूप चालतात. कपूरदाणे पूर्णपणे त्यात ठेवलेले आहेत त्या भागामध्ये, त्या साईडला हे असे कपूरदाणीचे पूर्णपणे सेक्शन आहेत. कपूरदाणीमध्ये तुम्हाला स्टील, त्याच्यानंतर कोटिंग, ही स्टील आहे, ही कोटिंग आहे, ही शेषम वूड आहे, हा रेग्युलर वूड आहे, हा कोटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर ही आमची सगळ्यात जास्त चालणारी कपूरदाणी म्हणल्यावर स्वामी समर्थांचे कपूरदाणी आणि राम मंदिर कपूरदाणी, हे दोन्ही आमचे टॉप सेलिंग आयटम आहेत. तसंच प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक सिटीमध्ये आणि रुरलमध्ये चालणारा प्रकार हा वेगवेगळा असतो, ते तुम्हाला आता दाखवतो मी. आता एक्झाम्पलला जर म्हणायला गेलं तर युनिव्हर्सल बॉक्स, 50 रुपयेवाला बॉक्स हा मार्केटमध्ये सगळ्यात जास्त युनिव्हर्सली चालणारा बॉक्स आहे. त्याच्यामध्ये असे टोटल हा 50वाला बॉक्स आहे, हा सिटीमध्ये सगळ्यात जास्त चालतो. बॉक्स हा आयटम हा सगळ्यात जास्त सिटीमध्ये चालणारा आयटम आहे. त्यामध्ये आपल्याकडे 50 रुपयेवाला बॉक्स आहे, त्याचबरोबर आपल्याकडं 30 रुपयेमध्ये बॉक्स आहे. या 50मध्ये टोटल तुम्हाला 12 व्हरायटी भेटतील. या 35 रुपयाच्या बॉक्समध्ये तुम्हाला 12 व्हरायटी भेटतील. तसंच रेग्युलर कस्टमरला मार्केटला जो चालतो तो असा 10 रुपयेवाला बॉक्स, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 12 व्हरायटी भेटतील. ह्यात 12 भेटतील. प्लस ह्याच्यामध्येच कोण कोण आउटसाईडला कुठल्या भागामध्ये म्हणतात की कमी क्वांटिटीवाला पण पाहिजे आणि रेट पण चांगला पाहिजे. 10मध्ये आपल्याकडे 2 प्रकार आहेत, एक प्रीमियम ब्राऊन बत्ती येते आणि ही ब्लॅक बत्ती येते. हे झालं सिटीमध्ये चालणारा आयटम. त्याचबरोबर गावाकडच्या साईडला सगळ्यात जास्त मागणी असते ती म्हणजे झिपरला, झिपर पॅकेजिंग. झिपर पॅकेजिंगला तुम्हाला सगळ्यात म्हणलं तरी आपल्याकडं 25 प्रकार येतील टोटल तुमच्याकडं. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चालणारे आयटम म्हणजे चंदन, मोगरा, रोज, कस्तुरी. त्याचबरोबर आमचा टॉप सेलिंग आयटम म्हणलं तर महासुगंध. हा महासुगंधाचा पॅकेज आहे आमचा, हा सगळ्यात जास्त चालतो. महासुगंध म्हणा, अजून टोटल आपल्याकडे 12 एक आयटम आहेत जे रनिंग फ्लोमध्ये असतात.
हे आउटसाईडला चालतं. त्याच्याचबरोबर गावाकडच्या साईडला सगळ्यात जास्त चालणारा पाऊच म्हणल्यानंतर हे असं पाऊच येतात. पाऊच पट्टी आहे, 15 रुपये MRP याची, 10 रुपयाला मार्केटला सेल होतो. हा सुद्धा पाऊच आहे. ह्याच्यामध्ये पण आपण दोन कॅटेगरी ठेवली. हा रेग्युलर, हा प्रीमियम कॅटेगरी आहे आणि ह्याच्यातला रेग्युलर म्हणले की हा असा एक रेग्युलर कॅटेगरी येतो आपल्याकडं. हे दोन्ही पण प्रकार आपल्याकडे आहेत, आत्ता अवेलेबल आहेत. त्याच्याच बरोबर आपल्याकडं कोण कोण सुगंधालयवाल्यांना हार, हा हार आपल्याकडं फुल स्टॉकमध्ये अवेलेबल असतो. 12ही महिने आर्टिफिशियल जे हार असतात ह्याचा फुल स्टॉक असतो आणि ह्याचा रेट आपल्याकडं सगळ्यात तगडा रेट चालू आहे आपल्याकडं. तुम्ही बघू शकता व्हरायटी पण भरपूर आहे. 3 इंच, 4 इंच, 7 इंच, 12 इंच ते 16 इंच आणि 18 इंच असे टोटल भरपूर व्हरायटी तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटतील. त्याच्याच बरोबर हा असा जम्बो कप येईल. हा एक कप 3 तास चालतो. हा वाला कप 3 तास चालणारा कप आहे हा. म्हणजे मंडळवाले, हो कप धूप म्हणतात त्याला, मंडळवाले वगैरे भरपूर हे वापरतात सगळ्यात जास्त तरी.
धूप. 3 तास चालतो म्हणजे एक वेळेस लावले की त्याला पुन्हा पाहायची गरजच नाही पुन्हा.
हो हो हो, ते आहे. ह्याच्यामधलं घरगुती यूजसाठी पण येतो छोट्या साईजमध्ये, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच मेटलमध्ये स्टँड, अगरबत्ती लावायचे स्टँड जे असतात ते पण आहे आपल्याकडं. ह्याची कमीत कमी आपल्याकडं होलसेल किंमत 35 रुपयापासून चालू होती होलसेलला आपल्याकडं बाजारात.
फक्त 35 रुपये.
हो, बाजारात कोणाकडे भेटणार नाही. 35ला खरेदी याची, 100 रुपयाला विकतात बाजारामध्ये आता असे. त्याच्यानंतर येतात लाकडी स्टँडमध्ये. लाकडीमध्ये आपल्याकडं छोटा पिरॅमिड येतो, हा असा पिरॅमिडचा स्टँड येतो, हा येतो, हे बघा असा येतो पिरॅमिडचा.
वा, त्याला ओपन करा एक वेळेस त्याला. वा, सुंदरच.
परत हे छोटी साईज, हे छोटावाला आहे, ह्याच्यामधला जो मोठा येतो ह्याचं काय आहे, हा असा सेम येतो ओपनला, प्लस ह्याला छोटा असा कप्पा येतो मोठ्या साईजमध्ये.
वा, क्या बात, वा वा
हे असं एक आहे. त्याच्याच बरोबर हा राऊंड स्टँड तुम्हाला कुठं भेटणार नाही बाजारामध्ये. हा एक स्टँड आहे आपल्याकडं, राऊंड स्टँड.
वा,
त्याच्याच बरोबर हा असा एक येतो स्टँड, हा वाला, ते एक अवेलेबल आहे.
गुड.
परत पट्टी स्टँड एक खूप चालतो बाजारामध्ये, हा पट्टी स्टँड आहे. त्याच्याच बरोबर हा वाला एक येतो स्टँड, फ्रंट ओपन स्टँड म्हणतात त्याला, हा वाला स्टँड पण खूप चालतो. तसंच कापूर तर तुम्हाला आता मी सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये. त्याच्याच बरोबर भरपूर कस्टमर असे असतात की त्यांना स्वतःचा ब्रँड चालू करायचा असतो, त्यांच्यासाठी पण आपण भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. त्याच म्हणलं की आपल्याकडे केजीने सुद्धा अगरबत्ती भेटते. टोटल तुम्हाला 60 पेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला केजीमध्ये भेटतील. हे तुम्ही घेऊन स्वतःचा ब्रँड पॅकेजिंग करून पण विकू शकता, नाहीतर सुट्टी सुद्धा विकू शकता. हा सुद्धा ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. पण प्रत्येक गोष्टी ठेवल्यात आपल्याकडे की कस्टमरला हे होता कामा नये. ह्याच्यामध्ये टोटल तुम्हाला 60 व्हरायटी भेटतील. त्याचबरोबर मेटलचे भांडे, मेटलच्या भांड्यामध्ये तुम्हाला असे करंडे भेटतील, हळदी कुंकूचे करंडे भेटतील तुम्हाला, ह्याच्यामध्ये करंडे भेटतील. परत हे असे 3 होलवाले स्टँड आहेत, ह्याच्यामध्ये 3 होल, 5 होल, 7 होल असे टोटल 3 प्रकारचे साईज भेटतील तुम्हाला. त्याच्याचबरोबर आमचा टॉप सेलिंग आयटम म्हणले की हा असा घुंगरू दिया येतो. हा घुंगरू असतात दियाला, हा असा डायरेक्ट पूजेसाठी वापरला जातो. हा एक पण खूप जास्त चालणारा आयटम. त्याच्याचबरोबर आपल्याकडे असतात गंधगोळी. गंधगोळीमध्ये टोटल आपल्याकडे 3 प्रकार आहेत, केशरी, पिवळा, पांढरा, हे 3 प्रकार आहेत. डबेमध्ये पण 3 प्रकार आहेत आपल्याकडं. त्याच्यानंतर कोळशावरती टाकायला लोबन, गुगल, उदी ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे पूर्णपणे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला टीटी लोबान भेटल, गुगळ भेटल, त्याच्यानंतर लोबान भेटल. ते पण आपल्याकडे सिंगापूर लोबान पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्याचबरोबर आपल्याकडं मध, कस्टमरला मधसुद्धा भरपूर चालतं बाजारामध्ये, पूजाला लागणारं मध. त्याच्यानंतर अत्तर, अत्तरमध्ये आपल्याकडं 5 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत सगळ्या प्रकारचे अत्तर अवेलेबल आहेत आत्ता आपल्याकडं. त्याच्याबरोबर साधा कापूर, साधा कापूरचे डबेसुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडं अशा प्रकारचे. त्याचबरोबर कापूरच्या पट्ट्यासुद्धा आपल्याकडे असतात. अशी कापूर पट्टी येते आपल्याकडं, हे वाले, हे पण आपलं इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे पूर्णपणे. हे एक असतं आपल्याकडं. त्याचबरोबर वाती, वातीमध्ये पण आपल्याकडं भरपूर प्रकार आहेत. 20 पेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला वातीमध्ये भेटतील आपल्याकडं. त्याचबरोबर कपूरदानीचं हे पूर्णपणे सेक्शन आहे. इथं कपूरदानी लावलेत आपण. आपला वास्तू नावाचा ब्रँड आहे, आपला इन हाऊस ब्रँड आहे हा. ह्याच्यामध्ये पण सगळं होतं आपलं. त्याच्याचबरोबर आमचा स्पेशल स्वामींना लागणारा टिक्का सुद्धा येतो. त्याच्यामध्ये तुम्हाला असली चंदन, चंदन हिना, दवना आणि कस्तुरी असे टोटल असे 4 प्रकार भेटतात तुम्हाला ह्याच्यामध्ये ओल्या टिक्क्यामध्ये. त्याच्याचबरोबर तुम्हाला दुकानामध्ये विकण्यासाठी हळद, कुंकू, शेंदूर, बुक्का, अष्टगंध, गुलाल, ज्योतिबा गुलाल आणि आंबीर असे टोटल 8 प्रकार भेटतात. 10 रुपये पॅकेजिंग आहे, जबरदस्त रेट आहे. 10 रुपयाला विकला जातो बाजारामध्ये. आपल्याकडे रेटसुद्धा खूप तगडा आहे. तुम्ही एकदा या भेटायला, तुम्हाला रेट पण मी तगडा देतो एकदम. त्याचबरोबर गंगाजल, गुलाब पाणी, गौमूत्र असे टोटल 3 प्रकार येतात. तिन्ही प्रकारामध्ये 50 ml, 500 ml, 1 litre असे टोटल 3 प्रकार येतात प्रत्येक कॅटेगरीमध्ये. हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्याचबरोबर म्हणायला गेलं तर आपल्याकडे दिवे, त्याच्यानंतर ताट, हे असे ताटंसुद्धा येतात. ह्याच्यामध्ये टोटल तुम्हाला 6 प्रकारचे साईज भेटतील. 9 नंबर, 8 नंबर, 10 नंबर, 11 नंबर, 12 नंबर आणि 13 नंबर असे टोटल 6 साईज भेटतील. हे दिवे, हे 10 रुपयेवाले दिवे, 20 रुपयेवाले दिवे, हे पण स्टीलचे दिवे भरपूर चालतात. ह्याच्यामध्ये ब्रास कोटिंगवाले एक असतात, हे वाले एक दिवे असतात आपल्याकडं. त्याच्याचबरोबर त्याच्यानंतर देवपूजा करताना जो छोटा कळश लागतो त्यासाठी हा छोटावाला हे पण आहे, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्याचबरोबर आपल्याकडे भस्मवडी तर तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलेच आहेत. त्याच्यानंतर मोतीहार पण खूप चालतात मार्केटमध्ये, तर मोतीहार पूर्णपणे इथं लावलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला भेटेल मोतीहारमध्ये. आणि सगळ्यात पहिलं तरी आपल्याकडं आपल्या दुकानाबरोबर काम करण्याचा सगळ्यात पहिला फायदा म्हणलं तर कस्टमरला एकाच छताखाली तुम्हाला सगळे सीझनेबल आयटम भेटतील, म्हणजे एकाच छताखाली तुम्हाला सगळं भेटेल. त्याच्याचबरोबर हवन सामग्री, ही हवन सामग्री पण खूप चालते बाजारामध्ये. जे आपण हवन करतो घरामध्ये वगैरे, सत्यनारायण पूजेला जे हवन सामग्री लागते त्याच्यामध्ये तुमच्याकडे 1 किलो ह्या अशी अर्धा किलो पॅकेजिंग येते आमच्याकडे त्याच्यामध्ये पण. त्याच्याचबरोबर उपल्या येतात, गौऱ्या येतात बारक्या बारक्या, हे वाले बारके असे गौऱ्या येतात. त्याच्याचबरोबर येतात ओटीचं सामान सुद्धा आपल्याकडे असतं. ओटीच्या सामानामध्ये पण तुम्हाला सगळी व्हरायटी भेटेल. त्याच्याचबरोबर नवग्रह समिधा भेटेल, अशा प्रकारची नवग्रह समिधा आहे. परत हवनचे लाकडे आहेत, हवन समिधाचे लाकडं हे असे येतात, जे पण तुम्हाला पॅकेजिंग दाखवतो.
अशी तुम्हाला लाकडं भेटतील हवनची, या प्रकारची लाकडं भेटतील तुम्हाला हवनला. त्याचबरोबर तेल, तेलामध्ये पण आपल्याकडं टोटल 4 प्रकारचे तेल आहेत. त्याच्यामध्ये 900 ml, 800 ml, 900 ml, 800 ml, 450 ml, 200 ml आणि हा सगळ्यात जास्त चालणारा 85 ml. हे सुद्धा पॅकेजिंग आपल्याकडं अवेलेबल आहे. त्याच्याचबरोबर आपल्याकडं वाती जे स्वामींना लागतात ना, सुगंध वाती, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 10 पीस, 30 पीस असं हे सुद्धा भेटतील. अत्तर आहेत, एवढ्या भरपूर गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली भेटतील.
तुम्ही म्हटलात की महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये तुमचं काम चालू आहे, तर कुणाला तुमचे डायरेक्ट डीलरशिपच घ्यायची, त्याबद्दल त्यांना अधिकृत तुमच्याबरोबर व्यवहार करायचा आहे, त्याची पॉलिसी काय तुमची जर कुणाला डीलरशिप घ्यायची त्या संदर्भात?
बरोबर, हो, बरोबर, हो. तर सगळ्यात पहिलं तरी त्यांच्याकडं एक्झिस्टिंग अगरबत्ती सोडून दुसरं कुठलं तरी ब्रँडचं काम असणं महत्त्वाचं आहे त्यांच्याकडं.
अगरबत्ती सोडून दुसरं कुठलं तरी.
दुसरं कुठल्या तरी कंपनीचं डीलरशिप असणं महत्त्वाचं आहे. नाहीतर पूर्ण नवीन जरी असेल तर त्यांनी आपण त्यांना होलसेलला माल देऊन सुरुवातीला डीलरशिप आपण चालू करून देतो.
बर
त्याच्यामध्ये कसं आहे की आमचा कंपनीचा RSM जे आहे ते व्हिजिटला येतात तुमच्याकडं. पहिल्यांदा तुम्हाला व्हिजिटला यावं लागतं, त्याच्यानंतर आमच्या कंपनीचा एक माणूस तुमच्याकडे व्हिजिटला येतो, मार्केट पूर्ण ॲनालिसिस केलं जातं, मग त्याच्यावरनं ते अमाऊंट ठरते की आपण एवढ्याचा माल आपण घेतला पाहिजे.
बर,
तरी ॲव्हरेज कमीत कमी 50,000चा माल आपण सुरुवातीला देतो डीलरशिपसाठी.
हे फक्त डीलरशिपसाठी.
डीलरशिपसाठी, बरोबर.
बाकी जे छोटे मोठे कोणाला व्यवसाय सुरू करायचे त्यांना फक्त 5,000 पासून ते सुरू करू शकतात.
ते त्यांच्या हिशोबाने 5,000पासून करू शकतात, काय प्रॉब्लेम हो,
आता हा प्रश्नावर नाही बोलता येत, परंतु प्रत्येकाला असं वाटतं की ठीक हो, आपल्याला अगरबत्तीचा व्यवसाय करायचा आहे, त्यामधून आपल्याला उत्पन्न किती मिळू शकतं, त्यातून आपल्या महिन्याकडे पैसा किती मिळू शकतो, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आता प्रत्येक ह्याची कॅटेगरी वेगळी आहे, मार्जिनची कॅटेगरी वेगळी आहे. आता रिटेल जो दुकानदार असतो त्याला ॲव्हरेज पर्सेंटेज पडतं 40 ते 50% मार्जिन पडतं. त्याचबरोबर जो होलसेलर असतो होलसेलरला पर्सेंटेज पडतं ते कमीत कमी 20% पडतं आणि जो डीलर असतो त्याला 15% पडतं. पण यात फरक काय आहे की रिटेलर जेव्हा विकतो तो एक एक पीस विकतो, होलसेलर जेव्हा विकतो तेव्हा 10 पीस विकतो, पण जेव्हा डीलर जो असतो तो एका वेळेस 100 पीस विकतो.
बरोबर, 100 पैसे.
त्यामुळं मार्जिनमध्ये फरक आहे हा पूर्णपणे असे.
बरोबर आहे,
तर ॲव्हरेज जर आपल्याकडं कुठल्या दुकानदाराने 5,000चा माल भरला तर मिनिमम तरी त्याला 40% जरी पकडला आपण 5,000 तरी पण त्याला 3,000 रुपये वरती भेटतात, 3,000 ते 4,000 रुपये वरती, म्हणजे 5,000चे 9,000 रुपये होतात असे.
100%.
हो.
म्हणजे प्रेक्षकांनो लक्षात घ्या की हा माल असा नाही की तुमचा 2 दिवसात खराब होणार आहे. प्रत्येक घरात, प्रत्येक मी म्हणतो अपवादात्मक एखादं घर असेल की तिथं रोज सकाळी उदबत्ती लागत नाही किंवा कापूर लागत नाही, प्रत्येक गोष्ट लागते. मग आपण असाच व्यवसाय करायचा जी की प्रत्येक घरात लागते आणि नफा तर तुम्ही ऐकले 30 ते 40% नफा आहे. त्यामुळं तुमचं किराणा दुकान असेल तरी यांना संपर्क करा, तुम्हाला स्पेशल सुरू करायचं आहे तरी करा. मी म्हणतो एक तुम्ही गृहिणी आहात, तुमच्याकडे दुपारी 2 तास किंवा संध्याकाळी 2 तास वेळ आहे तरी तुम्ही हे व्यवसाय करू शकता पार्ट टाईममध्ये. पण मी तर म्हणतो खाली यांचा नंबर दिलेला आहे, त्यावर एक फोन करा आणि त्यांच्या वेळेनुसार एक वेळ व्हिजिट द्या, तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील. आणि यांचं आणि माझं सुद्धा म्हणणं आहे, आपल्यात म्हणणं नाही कारण कानाला आणि डोळाला फरक आहे. तुम्ही इकडे या, पहा आणि मग खात्री करा. चला, आज स्वामींचा खूप चांगला वार आहे. स्वामींना नमन करून मुजरा करून आज आपण व्हिडिओला सुरुवात केली. त्यामुळे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ द्यायला विसरू नका. तुम्हाला हा युवकांना उद्योजक करणारा व्हिडिओ आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो.